यळकोट यळकोट जयमल्हार! जेजुरी गडावर चंपाषष्ठी उत्सवाची सांगता. प्रति जेजुरीत भाविकांची गर्दी. आज चंपाषष्ठी निमित्ताने अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरी येथे खंडोबाचा उत्सव असतो. या दिवशी खंडेरायाचे दर्शन घ्यायला जेजुरी गडावर लाखो भाविक हजेरी लावतात. जेजुरी समजल्या जाणाऱ्या प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातील वाकडी येथेही खंडोबाच्या दर्शनाला भाविकांनी अलोट गर्दी केलेली आहे. दिवसभरात तब्बल लाखो भाविकांनी खंडोबाच्या दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. यळकोट यळकोट जय मल्हारचा जयघोष करत अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात असणाऱ्या वाकडी येथे राज्यभरातून आलेले लाखो भाविक खंडोबा चरणी नतमस्तक झालेले आहेत. या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण करत देवाची तळी आरती केली जाते. देवाला वांग्याचे भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य भाविक अर्पण करत असतात. जेजुरीहून निघाल्यानंतर खंडोबा देवाचा पाचवा मुक्काम वाकडी येथे झाला. वाकडीत पाण्याची सोय नसल्याने प्रधानजींना त्यांनी चंदनापुरी येथे पाणी आणण्यासाठी पाठवले. पाण्याची उपलब्धता नसल्याने सर्व सैन्य त्यांनी जेजुरीला परत पाठवले. मात्र जाताना घोड्यांच्या माना वाकड्या झाल्याने या जागेला वाकडी असे नाव पडल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे प्रत्येक चंपाषष्ठीला मोठ्या संख्येने भाविक इथे दर्शनासाठी येतात. Bureau report, SBN Marathi, Jejuri.